लोणाड लेणी महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुक्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. या लेणींचा इतिहास इस पूर्व पहिल्या शतकापर्यंतचा आहे. या लेण्या बौद्ध धर्माशी संबंधित असून त्या काळातील वास्तुशिल्पाचा एक उत्तम नमुना मानल्या जातात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता सध्या आहे लोणाड या गावामध्ये, जे bhiwandi तालुक्यामध्ये येते. आणि आता आपण मागे पाहतोय शिलाहार राजाच्या कारकिर्दीतले शिव मंदिर आहे. तर या इथून आता आपण पुढे जाणार आहोत, जे लोणाड गावामध्ये जे caves आहेत, ते बौद्धकालीन caves आहेत सहाव्या सातव्या शतकातील, ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पाहणार आहोत बौद्धकालीन लेणी. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी, हा समोरून जो रस्ता आहे तो हा kalyan बायपासवरून भिवंडीवरून येणारा रस्ता आहे आणि हा पुढे इकडे बापगावला जातो पुढे. आणि या इथे हा कच्चा रस्ता दिसतोय, हा जानावळी फाटा आहे आणि या कच्चा रस्ता दिसतोय तिथून पुढे हा सिमेंटचा जो रस्ता दिसतोय या रस्त्याने पुढे या केव्सकडे जाण्याचा रस्ता आहे. या इथून दोन किलोमीटर चालत जावं लागेल तुम्हाला. तुमची पर्सनल गाडी असेल तर गाडी जाते वरपर्यंत, बाईक वगैरे फोर व्हीलर पण जाते, पण सांभाळून रस्ता थोडा हा असा टेकडीचा रस्ता आहे. सो या जी आता व्हाईटवाली कार गेली त्या रस्त्याने पुढे आपल्याला वरती जायचं आहे. या ठिकाणाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर कल्याणवरून पडघ्याला जाणाऱ्या बसेस पकडून तुम्ही बापगावला उतरून त्या तिथून रिक्षाने या ठिकाणाला पोहोचू शकता. त्याचप्रमाणे भिवंडीवरून बापगाव पुसे तलावच्या दिशेने जाणाऱ्या बस पकडून जानावळी फाट्यावर उतरून तुम्ही या ठिकाणी दोन किलोमीटर आतमध्ये चालत येऊ शकता.
तर मित्रांनो, आता आपण जी बौद्ध लेणी आहेत लोणाड गावामध्ये त्या इथे पोचलेलो आहोत. हा असा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आला आहे आणि bhiwandi बायपासवरून तुम्हाला जे आपला kalyan बायपास आहे त्याच्या पुढे दोन किलोमीटरला आल्यावरती एक राईट टर्न आहे, तिथून हे जवळ पडतो आणि त्या इथून आला एक खाली गाव लागतो लोणाड, त्या गावातून हे लेणी आहेत. तर ही लेणी पाहण्यासाठी आता आपण इथे आलो आहोत. या इथे पाठीमागे पाहू शकता महाशिवरात्रीची तयारी चालू आहे. I think या इथे पण एक शिवपिंडी येणार आहे, शिवपिंडी आहे, त्याच्यामुळे महाशिवरात्रीची तयारी चालू आहे. चला तर जाऊया आतमध्ये आणि पाहूया या कातळात कोरलेली बौद्ध लेणी. आपली बाईक पार्क केली आणि या रस्त्याने आपण वरती आलो. खाली तिकडे वेअरहाऊस वगैरे आहेत, गोडाऊन वगैरे. आणि या इथून आता इकडे पाहू शकता, आता जवळच महाशिवरात्री आली, म्हणजे सव्वीसला महाशिवरात्री आहे, तर त्याची तयारी चालू आहे मंडप वगैरे बांधायची. आणि या साईडलाच इकडे समोर पाहू शकता ही लेणी कातळामध्ये कोरलेली आहेत, या इकडे पाहू शकता. आणि इकडे तयारी पण चालू आहे.
लोणाड लेणी विविध भागांमध्ये विभागलेली आहे. त्यामध्ये विहार आणि चैत्यगृहाचा समावेश आहे. या ठिकाणी केलेली कोरीवकाम तसेच शिलालेख प्राचीन संस्कृतीचा पुरावा देतात. या लेणींची बांधणी काळ्या बेसॉल्ट खडकात करण्यात आली आहे. बौद्ध भिक्षूच्या ध्यानसाधनेसाठी आणि वास्तव्यासाठी या लेण्यांचा उपयोग होत असे. लेण्यांचे शांत, निसर्गरम्य वातावरण आणि ऐतिहासिक महत्त्व यामुळे लोणाड लेणी पर्यटकांना तसेच इतिहासप्रेमी आणि संशोधकांना आकर्षित करतात. लोणाड लेणी ही ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण प्राचीन स्थळ आहे, ज्यांचा संबंध बौद्ध धर्माशी आहे. दुसरा खुशरू याने पुलकेशीच्या दरबाराला दिलेल्या भेटीचे हे दृश्य आहे. तर दुसरी माहिती अशी की हा प्रसंग बौद्ध आपल्या वडिलांच्या राज्यात ज्ञानप्राप्ती नंतर येऊन पूर्वजन्माची माहिती देतानाचा प्रसंग आहे. शिल्पामध्ये राजा, दरबार, सेवक, कलाकार दिसतात.
तर मंडळी, या समोर ही दगडात कोरलेली लेणी आहेत आणि त्याच्या डाव्या बाजूलाच या इकडे एक पाण्याचा स्रोत आहे, म्हणजे छोटासा कुंड आहे. आणि या इकडे जे दादा उभे आहेत ते बोलले की हे पाणी आहे वर्षाचे बारा महिने असतो आणि याची खोली आहे ती जवळजवळ सात आठ फूट खोल आहे. आणि या डाव्या हाताला इकडे गणपती बाप्पा आहेत. आणि दादा ही कसली मूर्ती आहे? ही बाजूची आहे ही?
ही मूर्ती ती यांनी प्रशासनाने ठेवून नाही दिली ना आतमध्ये.
हां हां, म्हणजे देवीचीच आहे ना?
ती त्यांची देवीचीच आहे.
हा, या साईडला एक देवीची मूर्ती आहे, खंडेश्वरी, खंडेश्वरी देवी म्हणून आहे, पण ती इथे या केव्हच्या बाहेरच आहे.
खंडेश्वरी मुळे म्हणून असं.
आणि या इकडे हे असे caves आहेत.
सध्या ह्या लेण्याच खंडेश्वरी देवी मंदिरात रूपांतर झालेलं आहे. अगदी लहानशी ही लेणी पण अगदी स्वच्छ परिसर आणि बहुधा रोज होणारी पूजार्चा, त्यामुळे परिसर अगदी प्रसन्न वाटतो.
हा प्रार्थना सभागृह आहे, मग या इथे तुम्ही मेडिटेशन वगैरे करू शकता. असा हा सभागृह आहे. आणि समोरच गाभारा आहे. या इथे अग्निकुंड आहे आणि समोर गाभारा आहे. उजव्या साईडला खंडेश्वरी देवीची मूर्ती आहे काळ्या पाषाणातील. आणि या इकडे सेंदूर जडित श्री हनुमानांची मूर्ती आहे. त्याच्या बाजूलाच एक भग्न झालेली मूर्ती आहे, I think कसली आहे माहीत नाही आपल्याला. आणि डाव्या साईडला या इथे शिवपिंड आहे छोटीशी. अशा प्रकारे हा गाभारा आहे. आणि गाभाऱ्याच्या डाव्या साईडला पाहू शकता या इथे पण एक कुंड आहे छोटंसं आणि पूर्ण कातळामध्ये कसा दगड तासून काढलेला आहे. पूर्वीच्या काळात कुठची हत्यारं होतं ते आपल्याला माहिती नाही, पण ही कसंही कातळामध्ये लेणी कोरली आहेत, पाहू शकता.
आणि या इकडे भगवान शिवांचा फोटो ठेवला या एका खोबणीमध्ये आणि त्याच्याच उजव्या हाताकडे आपल्याला पाहायला भेटते सेंदूर जडित अशी गणपती बाप्पांची मूर्ती. या इकडे पाहू शकता, सेंदूर जडित अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि बाजूलाच मूषकराज आहेत. आणि हा असा सभागृह बोलू शकता आपण, छान असा खूप मोठी स्पेस आहे या केव्जमध्ये. जवळजवळ शंभर दीडशे माणसं या इथे राहू शकतात. आणि सध्या आता महाशिवरात्रीची जोरदार तयारी चालू आहे आणि खूप भाविक खूप भाविक महाशिवरात्रीला या इथे येत असतात दर्शनासाठी आणि या बाजूच्या कुंडामध्ये आंघोळी करतात आणि आतमध्ये दर्शन घेतलं जातं. हे पाहू शकता इथे डाव्या साईडला कुंड आहे. मे महिन्याच्या अखेरीपर्यंत या कुंडामध्ये भरपूर पाणी असतो. आता त्याचा यूज नसल्यामुळे थोडं अशुद्ध झालेलं आहे पाणी. आणि हा आपला अखंड सह्याद्री आणि सह्याद्रीच्या कुशीत ही caves कोरलेली आहेत, बौद्धलेणी छान अशी, खूप शांत असं वातावरण आहे यातलं. तर आता मंडप वगैरे बांधण्याचं काम चालू आहे. ही जी लेणी आहे ती सहाव्या ते सातव्या शतकातील आहेत आणि या इथे जो वातावरण आहे तो खूप शांत असं वातावरण आहे. खूप छोटी लेणी आहे आणि एका दगडामध्ये कोरलेली आहे आणि आणि प्रत्येक ठिकाणी शिल्प कोरलेली आहेत. काही देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, मारुतीची मूर्ती आहे, देवीची मूर्ती आहे, तसेच भगवान शिवांचं लिंग पण आहे. सो अशा प्रकारे छान अशी बौद्ध लेणी आहेत. तर आपण आता या इथे पाहू शकता माझ्या पाठीमागे खूप छान असा कोरलेला आहे दगडामध्ये केव. मंडळींनो, मन या केवच्या उजव्या साईडला या इथे एक कातळामध्ये शिल्प कोरलेलं दिसतंय आणि स्पष्ट दिसणारं शिल्प आहे. I think माझ्या माहितीनुसार याला पहिला सेंदूर लावलेला होता, आता आपल्याला ते दिसत नाही आहे. I think पावसाच्या पाण्याने वगैरे निघून गेला असेल. या शिल्पाचा शिल्पामध्ये बरंच काही लपलेलं आहे. ते थोडं शिल्प झिजलेलं दिसतं आपल्याला, पाहू शकता या इकडे हे स्पष्ट दिसतं मधी.
या शिल्पाबद्दल दोन कथा सांगितल्या जातात. केव्हचा जो बाहेरचा भाग आहे, गुफांच्या बाहेरचा भाग, या इथे बैठकीसाठी सुविधा केलेली आहे छान अशी. इथे बाक लावलेले आहेत आणि समोर आपला सह्याद्री दिसतोय. आणि छान असा तुम्ही इथे येऊन टाइम स्पेंड करू शकता. खूप शांत असं वातावरण आहे यातलं. या एंट्रीच्या इथे पण तुम्हाला पाहू शकता, या इथे पण शिल्प कोरलेले आहेत. I think द्वारपाल असू शकतात. या इकडे पण आहे. या समोरचा दरवाजा बंद ठेवलाय आणि त्या साईडचा पण दरवाजा बंद आहे. मागचाच दरवाजा ओपन ठेवलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं तर ही बौद्धकालीन लेणी caves. तर आता आपण इथून आता आपण परतीच्या प्रवासाला जाणार आहे. तर आजच्या या केव्हचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जशी पण मला माहिती मिळाली त्याप्रमाणे माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.